आपल्या कवठेमहांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल इथं लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा. सर्वात सस्ता आणि पंधरा हजार रुपयांच्या पुढील खरेदीवर हमखास गिफ्ट सुद्धा मिळवा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि अहेरी साड्या होलसेल दरात. पारंपरिक ते मॉडर्न वस्त्रदालन श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल, देशिंग रोड, यशवंत नगर, कवठेमहांकाळ.
कुपवाड रस्त्यावरील बंगला फोडून चोरट्यांनी दीड लाखांचा ऐवज लंपास केला. सांगली शहरातील कुपवाड रोडवरील पार्श्वनाथ जैन बस्ती येथील माजी सैनिकाच्या बंद बंगल्याच्या दरवाजाचा कडी कोयंडा तोडून चोरट्यांनी चोरी केली. घरातील कपाटात ठेवलेले सोन्याचे व चांदीचे दागिने तसेच रोख रक्कम असा एकूण एक लाख बावन्न हजारांचा मुद्देमाल लंपास केला आहे. सदर घरफोडीची घटना ही गुरुवारी दिनांक सव्वीस डिसेंबर ते शनिवार दिनांक चार जानेवारी या कालावधीमध्ये घडले आहे. या प्रकरणी केदारनाथ विठ्ठल कुलकर्णी वय बासष्ट राहणार सांगली यांनी संजय नगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. केदारनाथ कुलकर्णी हे माजी सैनिक असून सध्या ते संजयनगर परिसरातील कुपवाड येथे असलेल्या पार्श्वनाथ नगर जैन बस्ती परिसरात राहतात. गुरुवार दिनांक सव्वीस डिसेंबर रोजी दीड वाजण्याच्या सुमारास कुलकर्णी कामानिमित्त कुटुंबियांसह बाहेरगावी गेले होते. यावेळी अज्ञात चोरट्यांनी बंद बंगल्यावर पाळत ठेवून घराच्या दरवाजाचा कडी कोयंडा तोडून आत प्रवेश केला. घरातील हॉल, बेडरूम, किचन, देवघरमधील कपाटात ठेवलेले साठ हजारांचे सोन्या चांदीचे दागिने, नव्वद हजारांची चांदी, कारची चावी व दोन मोबाईल असा एकूण मिळून एक लाख बावन्न हजारांचा मुद्देमाल चोरट्यांनी लंपास केला आहे. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.